पाणी सगळं
मानूर गावात येथे हनुमान मंदिर पशी इथपर्यंत पाणी आलेलं आहे. आता माझ्या घरापर्यंत सुद्धा आलंय. वरचा बंधारा फुटलाय बघा. हे हनुमान मंदिर आहे.
पाऊस बारीक एवढं आपल्या गावात एवढं पाऊस.
हम काय बताएंगे क्या तू? हम काय बताएंगे?
मुसाबाईच्या घरापासून तर पूर्ण हनुमान मंदिर तर माझ्या घरापर्यंत सगळं पाणी चालय. जुन्या लोकांना विचारलं तर एवढा पूर कधीच आला नव्हता, ही पहिली वेळेस आहे. पूर्ण माझ्या घरापर्यंत पाणी आलंय. म्हैसुबानीचं सभा मंडप, सभा मंडपच्या बाजूला माझं घर आहे, तिथपर्यंत हे वड्या वड्याचं पाणी आलेलं आहे.
फोटो काढ रे क्या?
पूर्ण हनुमान मंदिर अर्ध बुजलंय. अर्जुन भाऊच्या घरापर्यंत पाणी आलंय बघा. ते मुसाभाईच्या घरापर्यंत गेलंय. इतकं पूर कधी आयुष्यात सुद्धा आला नव्हता, ही पहिली वेळेस आहे.
आमच्या काळात.